मी Pulgesh Chalwadi, Indian martial art या संस्थेचा नवनिर्वाचित अध्यक्ष आणि माझ्यासहित आज या पत्रकार परिषदेला या संस्थेचे फाउंडर मेंबर पी के सोलंकी उर्फ सुदर्शन जी, तसेच ज्येष्ठ उद्योगपती आणि इंडियन मार्शल आर्ट या संस्थेचे फाउंडर मेंबर आमचे बंधू शिंदेजी, रवी शिंदेजी आणि तसेच दुसरे फाउंडर मेंबर आरुजी. आज मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त इंडियन मार्शल आर्ट हे पूर्ण भारत देशचे सर्व हे जे मार्शल आर्टचे जे ब्लॅक बेल्ट्स आहेत आणि जे प्रशिक्षित आहेत या सर्वांचा दिनांक सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मे रोजी पुणे इथे Pune International School and Junior College या ठिकाणी ऑल इंडिया नॅशनल टुर्नामेंटचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. या टुर्नामेंटसाठी उद्घाटक म्हणून विशेष जे फिल्मी कलाकार होते, जे संपूर्ण भारतात नावलौकिक होते आणि ते मार्शल आर्ट या कलाप्रेमी होते, असे मिथुनजी चक्रवर्ती आणि अनेक फिल्म इंडस्ट्रीतील मान्यवर या उद्घाटन सोहळ्यात उपस्थित राहणार आहेत. आणि आपल्याला विशेष म्हणजे या संस्थेबद्दल मला सांगायचं, इंडियन मार्शल आर्ट हे एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी किसनजी साळुंके सोलंकी हे बिग बॉस यांच्या माध्यमातून हा संस्था सुरुवात करण्यात आला होता. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव साधुराम आणि सुदर्शन आणि नंदू सर आणि इतर च्या माध्यमामध्ये माध्यमातून हा संस्था चालवण्यात आलं आणि या संस्थेने देखील आज बेचाळीस वर्ष पूर्ण केलेले आहेत. आणि या संस्थेच्या माध्यमातून यापूर्वी देखील इंटरनॅशनल टुर्नामेंट या ठिकाणी झाला होता आणि हा दुसरा हा ऑल इंडिया नॅशनल टुर्नामेंट या ठिकाणी होत आहे. यापूर्वी देखील इंडियन मार्शल आर्ट या संस्थेने महापौर चषक अनेक महापौर चषकच्या माध्यमातून हे पुणे महानगरपालिकेच्या कोलॅबरेशनमधून या टुर्नामेंट्स केलेले आहेत. आणि त्याबरोबरीने आत्ता मला संधी मिळालेली आहे की गव्हर्नमेंटचे स्पोर्ट्स डिपार्टमेंटचे अनेक अधिकारी माझे परिचित आहेत आणि त्यांना आणि स्पोर्ट्स मिनिस्टरला भेटून याच्यामध्ये कसं त्यांना कोलॅबरेट करता येईल आणि संयुक्तपणे कसं करता येईल यासाठी देखील आम्ही प्रयत्न करतो. आपल्याला मी विशेष सांगू इच्छितो, या संस्थेने एक मोठा निर्णय आज या ठिकाणी घेतलेले आहेत. याच्यामध्ये प्रामुख्याने म्हणजे जे पद्मश्री पद्मभूषण असणारे कल्पनाजी सरोज यांना देखील महिला विंगचे नॅशनल प्रेसिडेंट असं या ठिकाणी जाहीर केलेले आहे. आणि युवकांमध्ये पितंबर सोळंकी यांना देखील युवकांचा अध्यक्ष म्हणून डिक्लेअर केलेले आहे. आणि आपल्याला सांगू इच्छितो, या भारत देशामध्ये अनेक महिलांवर अत्याचार होत आहे आणि आज महिला सोडा दलितांवर अत्याचार होत आहे. म्हणून सेल्फ डिफेन्सचा हा जे कोर्स आहे इंडियन मार्शल आर्टच्या माध्यमातून आपल्याला मी सांगू इच्छितो, जे सव्वीस सत्तावीस मे रोजी आपण या ठिकाणी उद्घाटन समारंभ करून आज हे टुर्नामेंट करणार आहोत. याच्यामध्ये एक मुख्य आम्ही या ठिकाणी अनाउन्समेंट देखील करत आहोत की पुणे शहरामधील असेल, भारतामधील ज्या ज्या शाळा शाळाचे संस्थे इच्छुक आहेत त्यांना या संस्थेच्या वतीने, इंडियन मार्शल आर्टच्या संस्थेच्या वतीने मुल-, मुलींकरिता मोफत तीन वर्षाचा प्रशिक्षण देखील या ठिकाणी आम्ही देणार आहोत. आणि एवढंच नव्हे तर आम्ही पुणे आयुक्त जे शिक्षण खात्याचे आयुक्त आहेत यांच्याकडे देखील आम्ही विनंती केलेली आहोत की तुमच्या माध्यमातून जेवढे शाळा या पुणे शहरात असतील, महाराष्ट्रात असतील, ज्यांना जर प्रश-, या प्रशिक्षणासाठी प्रशिक्षक जर पाहिजे असेल, शिक्षक पाहिजे असेल तर आम्ही या इंडियन मार्शल आर्ट या संस्थेच्या माध्यमातून पुरवण्याचं काम करू आणि प्रशिक्षण देण्याचं काम करू. येणाऱ्या काळामध्ये आम्ही प्रामुख्याने या देशामध्ये प्रत्येकाला सेल्फ डिफेन्सचा हा संधी मिळाली पाहिजे आणि शिकले पाहिजे, एवढं या प्रसंगी सांग-, सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.